शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 28 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. श्री भिमाजी काळे सर, मुंडेकरवाडी, लिंपणगाव, श्रीगोंद्यासाठी. आता काळे सरांनी जी रोपं घेतलेली आहेत, केशर आंब्याबरोबरच इतरही फळझाडे घेतलेली आहेत, सिलेक्शन करून रोपं दिली जातात. बघू शकतो आपण, जे खराब रोप वाटते ते बाजूला काढलं जाते. तर अशा प्रकारचे हे जे रोप आहे हे महाराष्ट्रात आपल्याला 100 रुपयानं घरपोच येते, 1000 क्वांटिटी असेल तर. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. अनुदानला बिल. केशर आंबा जर म्हटलं तर याचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी उत्पादन चालू होतं. लैला मॅडम तिकडे जा. बघू शकतो आपण केशर आंबा जे लोडिंग चाललेलं आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता हे जे मटेरियल आपल्याला लहान वाटते हे आपण रिबॅगिंग करतो आहे आणि आपल्याला जी सिलेक्शन करून रोपं चांगली चांगली दिली जातात, खराब रोपं वाटतात ती बाजूला का काढतो आहे, तर आपल्याकडं 35 एकरात नर्सरी आहे 1982ची आणि रिबॅगिंग केल्यामुळं पुढच्या वर्षी हेच रोप आपल्याला 5 किलोच्या बॅगमध्ये 4 फूट उंचीचं इथं जागेवरती 180 रुपयाला रोप बसते. हे जे रोप आता लोडिंग चाललेले आहेत, ही जी पोचची किंमत आहे 1000 रुपये घेतली तर आपल्याला 90 रुपयानं इथं जाग्यावरती आणि 10 रुपये गाडी भाडं असं 100 रुपयानं घरपोच होणार. आजचा व्हिडिओ आहे 28 जुलै 2025चा केशर आंबा. मॅडम या इकडं बघू शकतो आपण, केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात, त्याचबरोबर लागवड अंतर 12 बाय 6, दोन ओळीतलं 12 फूट, दोन रोपातलं 6 फूट. रोप लावले की एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. रोप लावताना आपण सरी सोडायची आहे ट्रॅक्टरनं, सरी सोडून सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे, खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंट, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप घ्यायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंच आळवून द्यायचे आहे. एक महिन्यानंतर निबार बाग बघून शेंडे कट करायचे आहेत. आता बघू शकतो आपण शेंडा म्हणजे अशा प्रकारचा इथून रोपाचा एक बोटाचं पेल ठेवून शेंडा कट करायचा आणि 3 पानं काढायची. असं केल्यानंतर झाडाला फुटवा, अशा प्रकारचा फुटवा यायला चालू होतो, 3 फांद्या. आणि त्यानंतर रोपाची जी वाढ आहे ती आपल्याला एकसारखी मिळते. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडं व्हरायटीमध्ये दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मल्लिका अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर रत्ना, देवगड हापूस ही सर्व रोपं मिळतात. इतरही फळझाडं 5 वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन, कोकणातील प्युअर केशर आंबा अशा प्रकारची रोपं आपण सिलेक्शन करून देतोय, बघू शकतोय.
आणि दोन आणा.
आता जे काळे सरांनी रोपं घेतलेले आहेत त्यामध्ये फणस घेतलेला आहे व्हिएतनाम आर्ली, त्याचबरोबर ऑल टाईम म्हणजे वर्षभर चालणार आहे. आणि ते रोप बदला, ते रोप बदला, पाठी तिथे घ्या आणि बदला परत.
कुठलं?
बघू शकतो आपण केशर आंबा जर लोडिंग म्हटलं तर आपल्याला अशा प्रकारची ही रोपं खात्रीशी रोपावरच आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन अनुदानला बिल. आता सरांनी जी बाकीची रोपं घेतलेली आहेत त्यामध्ये मोसंबी, त्याचबरोबर इतर फळझाडे जर म्हटलं तर सफरचंद अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. आज 28 जुलैला जबरदस्त पाऊस बघू शकतोय, सगळीकडे पाणीच पाणी. आपली नर्सरी कोकणामध्ये नर्सरी असल्यामुळं पावसाचं ठिकाण भरपूर, त्याचबरोबर लांजामध्ये आपली 32 एकर नर्सरी आहे. अशा प्रकारची ही रोपं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच येणार. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. ह्याच गाडीमध्ये आपण फलटणचं पण रोपं भरणार आहे. डॉक्टर बर्गे साहेब म्हणून आहेत, बर्गे सरांनी पण आपले जुने कस्टमर आहेत, त्यांनी पण आपली रोपं घेतलेली आहेत. आता आणि ह्याच गाडीमध्ये ती रोपं असणार आहेत. त्याचबरोबर इंदापूरचंही लोडिंग असणार आहे या गाडीमध्ये, बघू शकतोय. त्यानंतर आता दुसरी जी गाडी सेकंड भरणार आहे त्यामध्ये 2000 तैवान पेरू कोकणासाठी कणकवलीसाठी लोडिंग होणार आहे. असं डेली जे रुटीन आपलं लोडिंगचं नियोजन असतं ते चाललेलं आहे. चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.